MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिडवाघवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत बालानंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात दुकानांचे स्टॉल लावून चिमुकल्यांनी दुकाने थाटली होती. मेळावा सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत भरवण्यात आला होता. यात पालेभाज्या, फळे, कडधान्य, खाद्यपदार्थ, पाणीपुरी, भेळ, चटपटीत खाद्यपदार्थ, चहा, मनोरंजनात्मक खेळ यांचे स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सविता संजय दिडवाघ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी व्हाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक विजय बनसोडे, उपसरपंच पोलीस पाटील संतोष दिडवाघ, केंद्र प्रमुख नंदकुमार तुपे, केंद्र प्रमुख दीपक कुमार पतंगे, आदर्श शिक्षक युवराज माने, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पैलवान मारुती दिडवाघ, नामदेव दिडवाघ, असंख्य ग्रामस्थ आणि पालक उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी बनवलेला आनंद बाजार पाहण्यासाठी दिडवाघवाडी आणि परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कार्यक्रमात बालगोपाळांनी लावलेल्या दुकानांना भेट देऊन वस्तू खरेदी केल्या. या मेळाव्यात चहा, वडापाव, मेवा, मिठाई, फळे, कडधान्य, पालेभाज्या आणि फळभाज्या आदी प्रकारची दुकाने लावली होती. या बाल आनंद मेळाव्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष खरेदी विक्रीचा अनुभव मिळाला. या उपक्रमाचे सर्व पालकांनी स्वागत केले. इयत्ता पहिली ते चौथीच्या बालगोपाळांनी या बाल बाजारात आपलं व्यवहार ज्ञान दाखवून दिले. यावेळी उपस्थितांनी मनोगत व्यक्त केले. दिडवाघवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये भरवण्यात आलेल्या बाल आनंद मेळाव्याचा हा प्रसंग कायम स्मरणात राहणार असेल. मेळाव्यातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो, असे मान्यवरांनी मनोगतातून सरपंच सविता दिडवाघ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मारुती दिडवाघ, नामदेव दिडवाघ, शारदा दिडवाघ यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितलं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुशीला बनसोडे तर आभार उपशिक्षिका मनीषा सावंत यांनी मानले. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यावहारिक ज्ञान यावं, तसेच खाजगी शाळेच्या तुलनेत जिल्हा परिषद शाळा ही विविध उपक्रम राबवण्यात मागे नाही, हा उद्देश या निमित्ताने सफल झाला. ग्रामीण भागामध्ये दिडवाघवाडी जिल्हा परिषद शाळेचा कार्यक्रम लक्षवेधी ठरला, अशा प्रतिक्रिया उपस्थित महिलांनी दिल्या आहेत. व्यावहारिक ज्ञान महत्त्वाचे. शालेय जीवनात शिक्षणासोबत विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान देखील येणे गरजेचं आहे. आनंदनगरी मेळाव्यात विद्यार्थ्यांना विविध स्टॉल लावून स्वतः बनवलेल्या पदार्थांची विक्री केली, त्यातून दोन पैसे मिळवले, हे खरंच कौतुकास्पद आहे. आमच्या शाळेने राबवलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांना भविष्यात नेहमी चालना देईल, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापिका सुशीला बनसोडे आणि मनीषा सावंत यांनी दिली.
नमस्कार, मी सुशीला विजय बनसोडे, जिल्हा परिषद शाळा दिडवाघवाडीची मुख्याध्यापिका. माझ्या सहकारी सावंत मॅडम, आम्ही दोघी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालबाजार भरवलेला आहे. या बालबाजाराचा उद्देश हाच की मुलांना पुस्तकी ज्ञानाबरोबर व्यवहारिक ज्ञान समजावं, देवाणघेवाण कशी केली जाते, पैशाचे व्यवहार बाजारात कसे केले जातात हे समजण्यासाठी आम्ही दरवर्षी हा बालबाजार भरवतो आणि या बालबाजाराला दिडवाघवाडीतील सर्व ग्रामस्थ अगदी उत्स्फूर्तपणे सहभाग देत देतात. त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं पण मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतर्फे खूप खूप आभार मानते आणि जेणेकरून ह्या मुलांचं ज्ञान अधिकाधिक वृद्धिंगत व्हावं यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे, एवढंच मी यावेळी म्हणेन. Thank you.
Me so Savita Sanjay Didwagh, sarpanch. आज आमच्या दिडवागवाडीमध्ये मुख्याध्यापिका बनसोडे मॅडम तसेच माने मॅडम यांनी जो काही बाल बाजार भरवला आहे, त्यामध्ये जे लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान, जसं पुस्तकी ज्ञान आहे त्याबरोबर व्यावहारिक ज्ञान ही मिळालेच पाहिजे, म्हणून हा जो काही आज बाल बाजार भरवला आहे त्यामध्ये सर्व नागरिक उपस्थित राहिले, त्याबद्दल धन्यवाद.
दिडवाग, शालेय समितीचा अध्यक्ष. या जिल्हा परिषद शाळेत बाल बाजार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरवण्यात आलेला आहे. तरी मुलांना व्यावहारिक ज्ञान, त्याच्याबरोबर शैक्षणिक ज्ञान, त्याच्यासाठी बाल बाजार उत्साहात पार पडलेला आहे.
नमस्कार, माझे नाव नामदेव महादेव दिडवाग, जिल्हा प्राथमिक शाळा दिडवागवाडी. या शाळेमध्ये नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण असा कार्यक्रम होत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा बाल बाजाराचा कार्यक्रम घेतलेला आहे. या बाल बाजारासाठी दिडवागवाडीतील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा भाग घेऊन या बाल बाजारात भरलेल्या बाजाराचा सर्व विक्री झालेली आहे आणि लहान मुलांचं जेवढं करावं एवढं कौतुक या शाळेमध्ये होत आहे.
नमस्कार, मी मनीषा बापूराव सावंत, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिडवागवाडी. या आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत बनसोडे मॅडम. आम्ही दोघी दरवर्षी शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो. त्याचप्रमाणे मी यावर्षीही हा बालबाजार हा उपक्रम राबवलेला आहे आणि हा उपक्रम मुलांच्या महत्त्वाचा आहे की मूल जर आनंदी राहिलं तर ते शाळेत येऊ शकतं, म्हणून हा आनंददायी शाळेचा हा उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक सहभागी झालेले आहेत आणि या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग दिल्याबद्दल आम्ही दोघीही सर्व ग्रामस्थांचे आभारी आहोत.
नाव शारदा शरद दिडवाग. दिडवागवाडी शाळेमध्ये आज कार्यक्रम बाजार भरला आहे. मुलांनी छान उपक्रम राबवला आहे. मॅडमनी सहकार्य चांगलं केले आहे. तर असंच छान छान कार्यक्रम शाळेमध्ये व्हावेत आणि मुलांची अशीच प्रगती व्हावी.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.